नाही, तसं म्हणता येणार नाही. माझी मागणी होती की कोटे मॅडम ह्या नाहक त्रास देतात पूर्ण शेतकऱ्यांना. त्या भागामध्ये 13 वाघोली हे जे मंडल अधिकारी आहेत त्या मंडल अधिकाऱ्यामध्ये 13 ही गावं येतात. 13 गावातल्या प्रत्येक व्यक्तीला जर तुम्ही विचारलं आणि कुणी जरी सांगितलं हे व्यक्तीने चांगलं काम केलं आहे तर माझ्यावरतीच रितसर गुन्हा दाखल करा. एवढं करून लोकांना नाहक त्रास देऊन मिळतं काय? पैशाची मागणी वगैरे ह्या असल्या गोष्टी काही उपयोगाच्या नाहीत. शेतकरी वर्ग आज या स्तराला जर येऊन पोचत असेल आणि तुम्ही जर नोंदी 3-3 वेळा कॅन्सल करत असाल तर मग वरिष्ठांनी यावरती लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांची कुठंतरी तडकाफडकी पडदिसली बदली केली पाहिजे. एवढं मी तुम्हाला प्रश्न.
तुमचं नाव काय आणि काय मागणी होती आणि
माझं नाव महेश बाळू जाधव, बेगमपूरचा आहे मी रहिवासी, घोडेश्वर. तर वाघोलीचे नोंदीसाठी हे केलेला मी प्रकार आहे. बरं, वारंवार मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, तरी त्यांचंही सुद्धा अधिकाऱ्याचं कुठलं ऐकायचं नाही, करायचं नाही, मनमानी कारभार करायचा, ह्या गोष्टी आम्हाला तितपत
कशाच्या संदर्भात नोंदी होत्या ते?
वारस नोंदी आहे. यात वारस नोंदीला न लागण्यासारखं इतपत मोठं कुठलं कारण असू शकत नाही आणि वारस नोंद ही रितसर होतेच.
आता काय पत्र दिले प्रशासनाने तुम्हाला?
प्रशासनाला त्यांचा तात्पुरता चार्ज काढून त्यांना सालीमठ या तिथल्या कामतीच्या मंडल अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. जरी त्यांना तो चार्ज दिलेला असेल तरी माझं हे जे आंदोलन आहे मी थांबवलेलं नाही. जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन हे राहणारच आहे.